नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण यांच्या जन्माविषयी थोडक्यात व संपूर्ण माहिती. द्वापार युगानुसार श्रीकृष्ण एकशे सव्वीस वर्ष आठ महिने पृथ्वीवर होते. त्यांनी पृथ्वी तलावर एकशे सव्वीस वर्ष जीवन व्यतीत केलं मनुष्य रूपामध्ये. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील म्हणजे या एकशे सव्वीस वर्षामधील अकरा वर्ष ही व्रजलीलामध्ये, दहा वर्ष मथुरेमध्ये व एकशे पाच वर्ष द्वारिकामध्ये व्यतीत केली असल्याचे द्वापार युगामध्ये सांगण्यात येते. इसवी सन पूर्व तीन हजार दोनशे अठ्ठावीस म्हणजे सध्यापासून कमीत एक साधारणपणे पाच हजार वर्षापूर्वी मथुरेमध्ये कंसाच्या कारावासामध्ये श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माची कहाणी तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यांचा जन्म कंसच्या कारावासामध्ये झाल्यानंतर वासुदेव आणि देवकी यांनी ठरवल्यानुसार नंद महाराज येथे म्हणजे गोकुळमधील नंद महाराज यांच्या घरी वासुदेव यांनी पडत्या पावसामध्ये श्रीकृष्णाला नेऊन तिथे सोडले. यानंतर इसवी सन तीन हजार दोनशे बावीस मध्ये श्रीकृष्ण ज्यावेळी सात वर्षाचे होते त्यावेळी त्यांनी गोवर्धन पर्वत उचलला होता. तीन हजार दोनशे अठरा मध्ये म्हणजे श्रीकृष्ण ज्यावेळी अकरा वर्षाचे होते तेव्हा त्यांनी कंसाचा वध केला होता. वयाच्या अकराव्या वर्षी श्रीकृष्ण यांनी कंस महाराजांचा वध केलेला होता व आपले पिता म्हणजे जन्मदाते पिता वासुदेव व देवकी यांना त्याच्या कारावासातून बंदिवासातून मुक्त केले. त्यानंतर त्यांनी जवळपास दहा वर्ष मथुरामध्ये व्यतीत केली, राज्यकारभार केला. परंतु कंस कंस महाराज यांचा सासरा राजा जराधन यांनी मथुरेवर आक्रमण केल्यानंतर श्रीकृष्ण यांनी मथुरा सोडली व समुद्र देवतेकडून धरती मागून घेऊन, समुद्र देवतेला धरती मागून घेऊन त्यांनी स्वतः द्वारिकेची निर्मिती केली. द्वारिका ही पाण्यामध्ये होती, समुद्रामध्ये होती. ती द्वारिका श्रीकृष्णाने समुद्र देव देवाकडून ती धरती म्हणजे ती द्वारिका उभा केली. तीन हजार एकशे चाळीस मध्ये ज्यावेळी पांडव वनवासावरून परत आले त्यावेळी दुर्योधनाने त्याला राज्य देण्यास त्यांना नकार दिल्याने श्रीकृष्णाने वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी म्हणजे तीन हजार एकशे चाळीस ज्यावेळी महाभारत घडले त्यावेळी श्रीकृष्ण एकोणनव्वद वर्षाचे होते, त्यावेळी त्यांनी महाभारताची घोषणा केली व तब्बल अठरा दिवस सुरू असलेल्या या महाभारतामध्ये श्रीकृष्ण यांनी पांडवांना विजय मिळवून देऊन पांडवांच्या हाती राज्यकारभार देऊन ते द्वारिकेला परत आले. इसवी सन इसवी सन पूर्व तीन हजार एकशे दोन ये मध्ये गुजरातमध्ये त्यांना जरा नामक शिकारीद्वारे जरा नावाच्या शिकाऱ्याद्वारे पायाला तीर लागल्याने वयाच्या एकशे सव्वीसाव्या वर्षी श्रीकृष्ण यांनी शरीराचा त्याग केला, म्हणजे देहाचा त्याग करून, मनुष्य रूपाचा त्याग करून ते स्वर्गामध्ये परत गेले असे सांगण्यात येते.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.